अजामेळाची कथा ऐकली आहे का तुम्ही? अजामेळ नावाचा एक पापी ब्राह्मण होता आणि त्याने फक्त आपल्या लेकराचं नाव नारायण ठेवलं. आपल्या लेकरांची नावं चिंकी, मिंकी, टिंकू, पिंकू, कुत्र्यांना ठेवणारी नावं आपण लेकरांना ठेवतो आणि नंतर एखाद्या महाराजांकडे जातो, महाराज आमची लेकरं लय चिडचिड करायला लागलेत. कुत्रे चिडचिड करतात, तुम्ही कुत्र्यांची नावं लेकरांना ठेवली, लेकरं का नाही चिडचिड करणार? बरोबर की नाही? पहिली काय नावं होती महाराज? रामदास, पांडुरंग, चंद्रभागा, इंद्रायणी, विशालाक्षी, रुक्मणी. आता एकही नाव तसं दिसत नाही. अजाम्याने आपल्या लेकराचं नाव तसं ठेवलं नारायण. त्या नारायण नावामुळे त्याचा उद्धार झाला. आता हेच नाव जर चिंकी एखाद्या पिंकी मिंकी आहे, हे पिंकी 15 वर्षापर्यंत ठीक वाटतंय, पण हीच पिंकी जर 70 वर्षाची आजी झाली आणि मग द्या बरं आवाज, द्या बरं पिंकी आवाज, येईल का पिंकी? तिथून दोन शिव्या देईल आपल्याला. म्हणून नावही अशी ठेवा की त्या नावांमुळे आपल्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. अजामेळाची कथा ऐकली आहे का तुम्ही? अजामेळ नावाचा एक पापी ब्राह्मण होता आणि त्याने फक्त आपल्या लेकराचं नाव नारायण ठेवलं. आपल्या लेकरांची नावं चिंकी, मिंकी, टिंकू, पिंकू, कुत्र्यांना ठेवणारी नावं आपण लेकरांना ठेवतो आणि नंतर एखाद्या महाराजांकडे जातो, महाराज आमची लेकरं लय चिडचिड करायला लागलेत. कुत्रे चिडचिड करतात, तुम्ही कुत्र्यांची नावं लेकरांना ठेवली, लेकरं का नाही चिडचिड करणार? बरोबर की नाही? पहिली काय नावं होती महाराज? रामदास, पांडुरंग, चंद्रभागा, इंद्रायणी, विशालाक्षी, रुक्मणी. आता एकही नाव तसं दिसत नाही. अजाम्याने आपल्या लेकराचं नाव तसं ठेवलं नारायण. त्या नारायण नावामुळे त्याचा उद्धार झाला. आता हेच नाव जर चिंकी एखाद्या पिंकी मिंकी आहे, हे पिंकी 15 वर्षापर्यंत ठीक वाटतंय, पण हीच पिंकी जर 70 वर्षाची आजी झाली आणि मग द्या बरं आवाज.